नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड कॅप राऊंड 2024 या संदर्भातील ही अपडेट. विद्यार्थी मित्रो, आपला बी एडचा जो कॅप राऊंड आहे त्यामध्ये थोडासा बदल आपल्याला तारखामध्ये झालेला पाहायला मिळतो. या संदर्भातलं नोटिफिकेशन आपल्या CET सेलवरती अवेलेबल झालं आहे. आपला बी एड कॅप राऊंड जो की 12 तारखेला म्हणजेच 12 जुलै 2024ला सुरू होणार होता, त्यामध्ये आपल्याला डेटमध्ये चेंज झालेला पाहायला मिळतो आहे. तर चला पाहूया आपल्या CET सेलवरती या संदर्भातली नोटिफिकेशन. यासाठी आपण CET सेलच्या वेबसाईटवरती आलो आहोत. आपण वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन इथे पाहायला मिळेल. आपलं बी एड जे आहे हायर एज्युकेशन या अंतर्गत आहे. आपण हायर एज्युकेशनला क्लिक केलं आहे तर इथे आपल्याला नोटिफिकेशन पाहायला मिळते. Important notice, updated schedule for centralized admission process academic year 2024-25 हे नोटिफिकेशन आपल्याला इथे आलेलं पाहायला मिळतं आहे. त्यापूर्वीचं जे नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन आपण इथं पाहू शकता. अगोदरचा आपला टेंटेटिव्ह शेड्यूल जो होता, जो की 4/7/2024 रोजी अपडेट झाला होता, त्यामध्ये आपल्याला इथे चेंज झालेला पाहायला मिळतो. वरती आपण स्क्रॉल करूया, परत वापस जाऊया. तेथे ऑल शेड्यूल्स जो आहे त्यात फाईल जी आहे ती डाउनलोड करून घेताना आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्याला आपण क्लिक करूया. क्लिक करताच आपल्याला फाईल डाउनलोड झालेली पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा. तसेच आपल्या कुठल्याही बी एड संदर्भातील ज्या क्वेरीज आहेत त्यासाठी आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करू शकता. नक्कीच आपल्या क्वेरीजला उत्तर दिलं जाईल. तर आपण इथे पाहू शकता 9 तारखेला रिलीज झालेली ही प्रेस नोट आहे, जी की आपल्या CET सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. CET सेलचा लोगो, कोटेशन यावरून आपल्याला कळतं की आपण करेक्ट वेबसाईटवरती आलो आहोत. Updated schedule for centralise admission process. तर लक्षात घ्या, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस ज्याला आपण कॅप असं म्हणतो, कॅप 2024-25 या संदर्भातली important notice. The state cell has been conducted number of CETs and their results have also been declared. The centralized CAP process, that is CAP, has already commenced. Commence म्हणजे सुरू होणे. Commence for 9 professional courses and direct second year admission for the engineering courses. ते फक्त इंजिनिअरिंग कोर्सेसला सेकंड इयरला ॲडमिशन मिळतं आणि ॲग्री कोर्सेसला, इतर कुठल्याही कोर्सेसला मिळत नाही, हे आपण लक्षात घ्या. त्यानंतर the updated centralise process schedule for higher and technical education. तर हायर एज्युकेशन या अंतर्गत असणारं आपलं बी एड जे आहे, आपण वरती स्क्रॉल करूया. हा जो टेबल आहे यामध्ये serial number, name of the course आणि कॅप कधी चालू होणार, म्हणजे कॅप राऊंड कधी चालू होणार, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कधी चालू होणार याच्या डेट्स आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला इथे बी एड जे आहे ते 18 नंबरला असलेलं इथे पाहायला मिळतं. बी एड 13/7/2024. विद्यार्थी मित्रो, एक दिवसाची प्रतीक्षा आहे. 12 तारखेपासून म्हणजेच आजपासून हे फॉर्म आपल्याला भरता आले असते, रजिस्ट्रेशन्स करता आले असते, पण हाच कॅप राऊंड विद्यार्थी मित्रो एक दिवस एक्सटेंड करण्यात आलेला आहे, पुढं सरकवण्यात आला आहे, जो की आता 13/7/2024ला सुरू होईल. 13/7/2024ला सुरू झाल्यानंतर जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले, आपल्याला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला जी पुढची प्रोसेस आहे ती म्हणजेच डॉक्युमेंट्स अपलोड करणे. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला सगळ्या आपल्या ओरिजिनल डॉक्युमेंट्सचे फोटो काढायचे आहेत किंवा आपण त्याला स्कॅनर मशीनवरती स्कॅन करायचे आहे. तर स्कॅन केल्यानंतर आपल्याला ते फोटो अपलोड करायचे आहेत. याची आपण काळजी घ्यावी व त्याप्रमाणे कार्यवाही करावी. या संदर्भातील अपडेटेड व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करूया. आपला कॅप राऊंड सुरू झाल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला फॉर्म भरायचा आहे तेही आपण व्हिडिओद्वारे दाखवूया. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.